Good morning. आज आमचा उरूस आहे, उरुसाची तयारी. उरूस उरूस या नाश्ता करायला.
पाणी घ्या पाणी.
आई पुरणपोळी करते. आमचं सगळं उरकलंय घरातलं, आता थोडं म्हणलं नाश्ता करावा. ही स्वाती
आणि त्या दोन पोरी उपाशी ठेवायच्या.
बोलवले ना. गरमागरम भात. लवकर उठायचं जरा.
आता हाताने खायचं तर चमचा द्या.
हे आमचं बकरू आहे, बकरू.
समज तुला नको ना.
दे ना.
उरसाला या, उरसाला, उरसाला या म्हणलं. निघाले की नाही?
ए बाई, काय यांच्या मागे लागत ग?
असं असतं का भाकरी करायला यायचं पटकन तर?
भाकरी थापूच्या वरी आल्या दोन तीन तासात म्हणून तेवढ्या भाकरी थापून घे.
चालतं चालतं.
काय करते? काय काय करते भाज्या?
तुम्ही पण या ना समोर, मग तुम्ही पण या ना ब्लॉग मध्ये स्वतःच्या.
ए, मी स्वयंपाक करते ग.
तर पहिले आम्ही सकाळ सकाळ सवासणी जेव घालायच्या होत्या, वात लावायची होती. मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की आम्ही नऊ दिवस दूध खात नाही, तर वात लावल्याशिवाय आणि निवद दाखवल्याशिवाय दूध खात नाही.
हा चांगले दिसतात.
तर आज, आज सकाळ सकाळी आम्ही पुरणपोळीचा निवद केलेला आहे आणि सात सवासणी जेव घातलेला आहे.
चांगले पण.
ताईने निवद भरोस्तवर मी इकडे वाटणाची तयारी माझी चालू होती. तर वाटण वाटत होते, भरपूर वाटण होतं दिवसभर, तर मला वाटणच वाटायला गेलं.
काढला ना.
व्हिडिओ काढायला लागला.
ते आण तिकडं. त्याला निर्मा आण ना बाळा, जा ना.
आम्ही सवासणीचं करीत होतो तर एकीकडे मटण शिजवायचं होतं, त्याच्यामुळे आई पातेल्याला निरमा आणि तेल लावत होती. त्यामुळं चुलीवर ज्या पातेलं ठेवल्यामुळे जास्त का काळं होतं, पण घासायला गेल्यावर लवकर निघतं.
ए फिल्टरचं पाणी पाहिजे बरं काय आता. ए, जपनू, ते पाणी घेतलं का नाही जायला?
पोळ्या बाजू नाही टाकू शकत ना मी. आई जा, तुला बाजूने देते दोन.
तुला नाही दाबायचं तिथे.
तेल आणलं. अगं ते कागद पेटव.
काहीतरी आणा हलवायला, आण पटकून चल. दोघी दोघी दो एक एक नाही जमत ते. शर्ट बारीक आहे जरा, चपाती भरते नाही जरा भडक आणले ना.
सरक बाजू.
ते हलवा, करपून जाईल काम.
कुठं काय ती
हे काय आहे?
चरबी बघ ना अगं. लय आली चरबी.
भैया मग तेल टाकायचीच गरज नाही.
नाही म्हणलं थोडं तेल टाकले कांद्यापुरतं.
हो का, हे असल्यावर तेल टाकायची गरजच नाही.
त्याला थोडस गरम करून घ्यायचं म्हणजे हळद टाक, टाक मीठ, हळद टाक वरून टाक तेवढं
<laughs>
मी हाताने नाही का लागणार पण.
हे. काय बी आण कालवायला.
हा ते आते आते हाताने हलवावं लागेल, भाऊजी हलव त्यांना.
ताई ताई ताई
हा टाकून देते खरं हलवीन तो.
ज्योती ज्योती. अहो ती तुम्ही उठून अंदाज बघा की हळद किती टाकायची, काय किती टाकायची ती.
ए
हा मीठ तेवढं पाहिजे अर्चना.
एका प्राण्यातच.
काल स्वाती म्हणली होती जेवू नका घेऊ.
स्वाती त्यातलं हे आण चल.
घे मीठ टाकून थोडं.
मुलाचं. नाही नाही टाका बाहेर.
ते बी संपले, मग काय करणार तुम्ही?
आत्या आणि तिला म्हणा एवढं एवढं काजू असलं ना, काजू एवढं एवढं काजू टाक म्हणा वाटलं.
हा टाकायचं अवघड आहे ते. हाताने टाकू का?
हाताने टाका थोडं थोडं म्हणजे हलवी टाका. टाइम केलं नका ना थोडं.
काय
मला नका फुटू काढू. मीठ तोडलंय का सगळं ते?
आपण हा
मीठ तोडलंय का ते? असं लांबल्यावानी वाटते. हा फुटतं का ते?
ते चलते शिजल्यावर.
जाळ नाही खाली, जाळ नाही फुटणं खाली. आहे की ते जाळ पडलं बघ.
त्या आई कपड्याचा ब्रश कुठे आहे अगं?
अगं कपड्याचा ब्रश नाही आहे, इथंच घेतला होता बाय, कुठं टाकला काय नाही. मगाशी घेतला होता.
पाणी गरम टाकायचं का असं टाकायचं?
गरम टाकायचे, ठेवते ना गरम करायला पाणी.
कवा ठेवायचं ते पाणी रे? ते आण. काय काय झालं?
सुटतं त्याला पाणी आहे का? मटण बरं आहे. आणि ते बी टाक ना मग ती चरबी.
पाणी आण, पाणी आण. हा.
चरबी तुला हाताने टाक.
आता
हम्म.
अजून पाणी टाकायला लागेल.
भात झालं, लय झालं ते फुगून आलो.
येता का?
बस झालं. काय?
निवद दाखवून येईपर्यंत ताईने सवासणींना ताटं तयार केली.
हा बोल ना काय.
मी नंतर बोलणार आहे, आज फक्त काढून ठेवणार आहे. बघायचं नसलं ना तरी चालू करून ठेवायचा.
तर दुपारची वेळ झाली होती आणि भूक पण खूप लागली होती, तर आधी सगळ्यांनी पुरणपोळीचं जेवण करून घेतलं.
ताई मला ती प्लेट द्यावं तुम्हाला येतं
नुसती कामं सांगते मला. गुळच संपलं होतं.
तर आता मी घर पुसलेलं आहे, तुम्हाला दाखवते ताई काय करते. ताई भांडी घासते.
लय दमले. अजून तर दमायचे संध्याकाळी.
तर सकाळी लवकर उठून काम करत होतो म्हणून दुपारी म्हटलं थोडा वेळ बसावं, पण तेवढ्यात पाहुणे आले.
नाही अगं जा की जरा तरी नकळत काढ ना.
पोरगी रडती याचं काही नाही आज.
काय ग बाई, लिंब कोणी आणली एवढी?
पोरगी रडायला लागली राहू.
काय
पप्पूला बोलू का बाहेर मी?
नको दे इकडे मी घेते.
त्यानंतर आम्ही लगेच भाजी टाकायला घेतली.
काय
हे पण टाकते धुयो नानी तांदळाचं पीठ
टाक टाक टाक. नाही काय ते हातात टाक पटकन.
हातातलं टाक माझ्याकडे नको.
टाक, मोबाईल टाकशील.
बाय याच्यात मटन मसाला अजिबात नाही आणलेला का सांगितला होता का नव्हता? आणि तो सांबर मसाला आणला, काय डांबर मसाला आणला, मसाला. अगं मग नेमकं मटन मसाला मग जा घेऊन ये जा.
अरे घरात असेल ना मटन मसाला एखादा.
नाही जा. याच्यात सगळं उलटं पालटं गेलं.
सगळं दिलंय.
मटण मसाला नाही.
हे कोणता आहे फोडलेला? बघायचंच नाही.
बिर्याणी बिर्याणी
ते काय चिकन मसाला आहे.
हे काय आहे? चिकन आणि मटन एकच आला.
नाही, मटन नाही आणलं.
मटन नाही, मटनच दिला, चिकन दिला.
मटन मसाला आणि चिकन मसाला. किचन खाली पण लय चॉकलेट आहे नाही,
नाही, मटन नाही देत आता.
तेच असतं.
माझ्या घरात आहे.
सेमच असतं मटन आणि चिकन.
चिकन आणि मटन एकच असतं ना.
हा नाही, वेगळं असतं, त्याची चव भारी असते मटन मसाला.
मग आणायची.
चिकन मसाला टाकत आहे.
हे कधी टाकायची आई?
आमच्या घरी कांदा मसाला आहे, ते आम्ही टाकत आहे.
आम्ही टाकत आहे.
सगळं टाकून वैदार करीत आहे. तेल एकीकडे वाटा एकीकडे झालं तरच हे करा बाकीचं आता. म्हणजे म्हणा हातावर पाणी येतं.
बरं काही
हारावरची भाजीच खाली काढायची नाही, त्याच्याशिवाय चव नाही. त्याला बरं का काय बेदाणे, खसखस आणि
काय खसखस?
कोण नव्हतं काय सांगितलं? बाजारात
ये
काजू.
आले तेवढं
आम्हाला नाही तर माहिती एवढं.
काजू
काजू असं यांच्या रूम मध्ये.
ते राहू दे, पण मटणाचं असं जास्त आवरी
काय अजून नसलं तरी चालते हावरी. हावरी आहे ना मग सगळे ते.
पण आहे ना, काजूने पण टेस्ट वेगळीच लागते. टाकतात असं जास्त करायचं.
जमतंय का असं नीट?
टाका आता त्यातलं पाणी वाईस टाकायचं. पातळ पातळ ठेवायचं.
उलटी.
हा, अंगात.
हम्म, काय करायचं?
ते हलाव भाजी केली.
तर भाजी तयार झाल्यावर ताईने आणि मी मस्त एक एक व्हिडिओ काढून घेतला. तर भाजीला मस्त अशी तरी आलेली आहे आणि खूप छान पण दिसते भाजी. तर तुम्हाला कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा.
हम्म, बस झालं.
तर भाज्यांची कामं आता उरकली होती. आता फक्त ताईने जाडून घेतलं, म्हणजे फक्त भाकरी राहिल्या होत्या आणि व्हेज करायचं राहिलं होतं.
ते ती पाटी कुठे? त्या पाटीत आहे ना, ते नाही धुतलं का ते सकाळी?
कशा मटणावर ताव मारतात बघा.
राजवीर.
काय म्हणला तू?
काय आणायचंय?
जाऊ दे ना चॉकलेट आणायला. पैसे दे, पैसे पैसे.
आणि श्रीशाला आमच्या
हात कसा आहे?
ते मगाशी लय भारी म्हणला.
हात दोन.
याला
भाजी कोणत्या पातेल्यात करायची? मोठ्या कढईत नाही का? होय हो. तुम्ही कधी तिळ वाटायला लावले?
त्याला काय टाइम लागतो ते मी नंतर पण वाटेल, पण मला फक्त पाचला दे ना.
हा ठीक. होय, कोणतं देऊ?
काय बाद झालं.
तर आता नॉनव्हेजचं झालं होतं, तर आम्हाला व्हेज बनवायचं होतं. ताईने चपातीचं पीठ मळलं होतं आणि श्रीशाला खायला तयार करत होती. तर पनीरची भाजी पण झाली होती, अजून झाली नव्हती, चालू होतं तिची पण प्रोसेस. हे सगळं करता करता आम्हाला पूर्ण दिवस गेला आमचा. संध्याकाळ झाली होती, सहा वाजले होते.
तो रेंज मध्ये नाही, आवाज येत नाही मला.
वत वत वत.
तर आईने त्यांनी बऱ्याच भाकरी केल्या होत्या. नंतर मम्मी आली होती, मग मम्मी पण बसली भाकरी करायला.
तर दादा कसा हटकून मागून येतोय.
पिगे पिगे दीदी पी मागती, श्रीशा पी मागत.
काय तुमच्या सबस्क्रिप्शन वाढते.
तू आल्यावर ना
इकडे ना पिगे बाळाची पिगे.
त्रिशा स्वाती म्हणते भाकरी करते मी.
मग शिवण्या म्हणा ना, माझी मम्मी आली आयो टीव्हीवर.
ही माझ्या कसं काय आली?
बघा ना वहीन डोक्यावर काय तुमच्या दोघं बघितलं बघितलं.
ए, ही माझ्या कसं काय आली?
काजी सोबत स्कॅम झाला.
माझ्या कसं काय आली?
काय माहिती.
तुम्ही आता
नाही
व्हेजसाठी आम्ही पनीरची भाजी, चपाती आणि डाळ भात केलं होतं. बालुशाही आणि गुलाबजामुन गोडमध्ये आणलं होतं. तर एवढं केलं होतं व्हेजमध्ये.
तुम्हाला पण घेते या. बस का हो? हा.
हा, एक मिनिट.
तर सगळं करता करता वाजले साडे अकरा आणि श्रीषा रडत होती.
बघा किती वाजले.
हा यात्रेचा पहिला दिवस होता. उद्या तुम्हाला दुसरा दिवस दाखवते यात्रेचा.
धर ना, घेऊन जा तू. आम्ही झोपतो, आम्ही लय दमलोय.
बाहेर सुद्धा सगळे दमले होते तर शांत झोपले होते आणि खूप थंडी वाजत होती.
शेवटपर्यंत नको का दाखवायला?
खूप थंडी वाजत आहे आता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता समोर मला चिकटून झोपणार.